मुलांच्या डब्यासाठी, सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा अगदी प्रवासासाठी तसे हे मिक्स भाजीचे पराठे तुम्ही नक्की करून बघा. मुलांच्या डब्याला झटपट होणारे, प्रोटीनने भरपूर, खूप जास्त पौष्टिक आणि अगदी झटपट होणारा हा एक नाश्त्याचा प्रकार आज आपण बघणार आहोत. घरगुती साहित्यामध्ये हे पराठे बनवून तयार होतात. तुम्ही सुद्धा या पद्धतीने एकदा नक्की करून बघा. नमस्कार, मी आशा, तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. कढई गरम झाली की दोन ते तीन चमचे तेल घालून घेऊया. पाव चमचा राई, पाव चमचा जिरे घालून छान तडतडले की कढीपत्ता घालून घेऊया. इथे दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहे. पाव चमचा हळद घालून सगळे छान असं एक मिनिटभर फ्राय करून घेऊया. छान असं तेलामध्ये फ्राय झालं की आपण आता यामध्ये भाज्या घालणार आहोत. इथे मी एक बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. इथे एक बीट खिसून घेतलेला आहे. एक बारीक चिरून टोमॅटोसुद्धा आपण घेतलेला आहे. इथे बारीक चिरून एक शिमला मिरची घेतलेली आहे आणि इथे मी एक गाजर खिसून घेतलेला आहे. हे सगळ्या भाज्या या तेलामध्ये आपण छान अशा फ्राय करून घेऊया. मध्यम आचेवर दोन ते तीन मिनटं या भाज्या आपण पन्नास ते साठ टक्के शिजवून घेणार आहोत. घरामध्ये ज्या भाज्या उपलब्ध असतील, मुलं खात नसतील अशा भाज्या यामध्ये चिरून किंवा खिसून घालता येतील. आता छान अशा भाज्या शिजत आल्या की आपण यामध्ये चवीनुसार मीठ, एक चमचा गरम मसाला घालून सगळं असं छान मिसळून घेऊया. या भाज्या आपल्याला पन्नास ते साठ टक्के शिजवून घ्यायच्या आहेत. आता याच्यावरती आपण झाकण ठेवून एक दोन मिनिटाच्या आपण वाफ घेणार आहोत. इथे दोन मिनिटाच्या वाफेमध्ये आपल्या भाज्या पन्नास ते साठ टक्के छान अशा शिजलेल्या आहेत. गॅस बंद करायचा आणि भाज्या थंड करून घेऊ. इथे मी मिक्सिंग बाउल घेतलेला आहे. आपण त्यामध्ये दोन कप गव्हाचं पीठ घालून घेणार आहोत. तुम्ही कप नसेल तर तुम्ही वाटीने दोन वाटी आपल्याला गव्हाचं पीठ घालून घ्यायचं आहे. यामध्ये दोन चमचे बेसन पीठ घालून घेतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आता ज्या भाज्या आपण शिजवून घेतलेल्या आहेत त्या भाज्या छान अशा थंड झाल्या की आपण ह्यामध्ये घालून घेणार आहोत. यामध्ये एक चमचा सफेद तीळ, अर्धा चमचा ओवा आपण हातावर क्रश करून घालून घ्यायचा आहे. ही सगळी जिन्नस या पिठामध्ये घालून छान असं एकजीव मिक्स करून घेऊया. छान अशी मिक्स करून झाली की आपण यामध्ये लागल तसं थोडं थोडं पाणी घालून घट्टसर बॅटर बनवून घ्यायचं आहे. एकदम जास्त असं पाणी घालायचं नाही, लागल तसं थोडं थोडं पाणी घालून आपल्याला घट्टसर बॅटर बनवून घ्यायचं आहे. इथे आपण सोडा किंवा दह्याचा वापर न करता हेल्दी आणि पौष्टिक असे मिक्स भाज्यांचे धिरडे किंवा पराठे आपण आज इथे बनवणार आहोत. इथे लागल तसं थोडं थोडं पाणी घालून या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. इथे आपलं बॅटर बनवून तयार आहे. रेस्टला ठेवायची गरज लागत नाही. इथे बॅटर बनवून घेतलं की लगेच आपण याचे धिरडे किंवा पराठे बनवायला घेणार आहोत. यासाठी पॅनमध्ये चमचाभर तेल घालून छान असं पसरवून घेऊया आणि त्यावर तुम्हाला जितकं पातळ जाड लागत असेल त्यानुसार तुम्हाला यामध्ये पीठ घालायचं आहे. मऊ राहतील आणि मुलांना खूप जास्त आवडतील. आता आपण छान थोडंसं जाड असं करून घेतलेले आहेत. चमच्याने एकसारखं पसरवून घेतलेलं आहे. आता यावरती आपण झाकण ठेवून मध्यम आचेवर तीन ते चार मिनटं अगदी मध्यम आचेवर आपल्याला हे शिजवून घेणार आहोत.
साधारण दोन ते तीन मिनिटे मध्यम आचेवर आपण हे पराठे छान असे भाजून घेतलेले आहेत. आता उलटून घेणार आहोत आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा दोन ते तीन मिनिटं मध्यम आचेवर आपण हे पराठे भाजून घेणार आहोत. भाज्या आपण ऑलरेडी शिजवून घेतलेल्या असल्यामुळे हे शिजायला फार जास्त वेळ लागत नाही. गॅस आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. छान असा खमंग खरपूस रंग यायला सुरुवात झालेली आहे. भाज्यांचा घरभर सुगंध पसरलेला आहे. छान असे कमी तेलकट, पौष्टिक आणि हेल्दी आपले हे पराठे किंवा धिरडे आपले बनवून तयार झालेले आहेत. मुलांच्या डब्याला द्यायला थोडंसं जाड असं हा पराठा आपल्याला बनवायचा आहे, म्हणजे खूप जास्त वेळ तो सॉफ्ट राहतो. अजिबात लाटावं लागत नाही, खूप जास्त मोठी पूर्वतयारी करावी लागत नाही. हे पीठ जरी फ्रीजमध्ये करून ठेवले तर अगदी आयत्या वेळेस तुम्ही हे धिरडे किंवा या पराठे तुम्ही बनवू शकता. बघायला गेलं तर पोळी भाजीपेक्षा जास्त पौष्टिक आहे. यामध्ये वेगवेगळ्या पालेभाज्या घालून तुम्ही छान असे पराठे तयार करू शकता. असे हे पराठे तुम्ही सुद्धा नक्की करून बघा, बनवायला सोपे आहेत, खूप जास्त पौष्टिक आहे आणि नेहमीपेक्षा थोडंसं वेगळ्या पद्धतीने हा नाश्त्याचा प्रकार आहे. मुलांना आणि मोठ्यांना सुद्धा खूप जास्त आवडेल. मुलांच्या डब्यासाठी, प्रवासासाठी सुद्धा तयार करून ठेवू शकता किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी खायला अगदी बेस्ट आहेत. पचायला हलकं, बनवायला सोपं आणि खायला अगदी मस्त चवदार असे हे आपला पराठा तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने एकदा मिक्स भाज्यांचे पराठे नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. बाजूला असलेले बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसह. धन्यवाद.